यानंतरचं जे स्थान आहे ते स्थान म्हणजे दरे दरकुटे बुजवणे. डोमेग्रामला महानुभाव पंथामध्ये विशेष महत्त्व का आहे? तर त्याचं महत्त्वपूर्ण कारण असं की इथे स्वामींचा जीवांचा उद्धार करावा, भक्तांचा कर्मनाश करावा, योग्यता घडवावी, हा विशेष मनोधर्म त्या डोमेग्रामला होता. आणि म्हणूनच त्या डोमेग्रामला विशेष मनोधर्म असल्या कारणाने स्वामी दगड फोडायला लावायचे. त्यानंतर माती म्हणजे काही जागा ओ खालीवर असेल, उंच टेके असते ती समस्थळी करविती. तर दर दरे दरकुटे बुजवणे हे ते तीर्थस्थान आहे. इथे स्वामींनी खाचखळगे असतील ते बुजवले आणि जागा समस्थळ म्हणजे सपाट केली. त्या प्रभूच्या श्रीचरण स्पर्शाने पुण्य पावन झालेले ठिकाण. तर हे दरे दुरकुटे स्थान.